आपण बाप्पाच्या बातम्या पाहतोय. बाप्पाचं आगमन सुरू झालेलं आहे आणि गणेश भक्तांचा उत्साह दिसून येतोय. कसबा गणपती आहे, मानाचा पहिला गणपती आहे.
पुण्यातील मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. चांदीच्या पालखीमध्ये गणपती विराजमान झालेत. खरं तर आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसापासून गणपतीच्या उत्साहाची सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांनाच उत्साह होता. काय सांगाल, आता मिरवणुकीला सुरुवात करताय तुम्ही सगळे?
ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघतो ते 10 दिवस यावर्षी आलेले आहेत. त्यामुळे फुल जल्लोषात आणि जोशात हा उत्सव साजरा करायची शक्ती गणपती बाप्पा देव.
आता मिरवणुकीला सुरुवात करताय तुम्ही?
हो, नक्कीच. आम्हाला कायम पहिल्या दिवसाची जी काय आतुरता असते त्या दिवसाची सुरुवात होत आहे आणि आता आपण प्राण प्रतिष्ठापनेच्या मिरवणुकीची सुरुवात करत आहे. हे खूप जल्लोषात आणि ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकीची सुरुवात झालेली आहे.
नक्कीच आपण पाहतो की Saam TVच्या प्रेक्षकांसाठी मानाचा पहिला गणपती पुण्यातला कसबा गणपती जो आहे तो सर्वांना दर्शनासाठी आपण समोरील दृश्य आहेत. आता ही मिरवणूक जी आहे ती काही वेळा सुरुवात होणार आहे. त्यानंतर मंडपामध्ये ही मिरवणूक जाईल आणि त्यानंतर 11:30 वाजता या गणपतीच्या प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात होईल. एकूणच आपण पाहतोय की पुण्यातील ही सगळी गणेशोत्सव राज्यभर प्रसिद्ध आहे आणि या गणेशोत्सवामध्ये खरं तर एकूणच ही सगळी ढोल ताशा पथक असेल, बँड असेल, ही सगळे यामध्ये सहभागी झालेले आहेत. मानाच्या गणपतीचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. मिरवणुकीला सुरुवात झाली, कसबा गणपतीची आता प्राणप्रतिष्ठापना होणार.
आता श्रींची प्राणप्रतिष्ठापना परमपूज्य सवितानंदजी यांच्या हस्ते होत आहे. आपण बघत असाल श्री अभिजित धोंडफळे यांच्या स्टुडिओमधून आता श्रींच्या मूर्तींचं पारंपरिक पद्धतीने पालखीमध्ये ती विराजमान झालेली आहे आणि लवकरच उत्सव मंडपात ती प्रवेश करणार आहे. संघर्ष ढोल पथक आहे, श्रीराम ढोल पथक आहे, अभेद्य ढोल पथक आहे. तसेच आमचे गेले 4 पिढ्या नगारवादन करणारे नगरकर बंधू, आढाव बंधू आहेत आणि अशा पद्धतीने आता मिरवणुकीला सुरुवात आहे. अत्यंत जल्लोषाचं, आनंदाचं आणि भक्तीचं वातावरण आहे.
कशा प्रकारे उत्सव होणार आहे सगळा, हा उत्सव कशा प्रकारे होतो?
खरं तर हा जो उत्सव आहे हा सगळ्या जातीपातीच्या भिंती मोडून समाज एकत्र येण्यासाठी हा लोकमान्यांनी केलेला सार्वजनिक गणेशोत्सव आहे. त्याच पद्धतीने श्री कसबा गणपती मंडळ साजरा करतं. भक्तीचा उत्सव आहे, पारंपरिक उत्सव आहे, धार्मिक उत्सवाबरोबर प्रबोधनाचा पण उत्सव आहे. आपण ज्या सरकारच्या ज्या योजना आहेत की ज्या जनधन योजना असतील किंवा वेगवेगळ्या ज्या योजना, अचूक योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आपण पाहतोय की मोठ्या आनंदात आणि उत्साह
नक्कीच आपण पाहू शकतोय कसबा गणपतीची मिरवणूक सुरू झाली आहे आणि भाविकांचा उत्साह, पुणेकरांचा उत्साह आपण पाहू शकतोय. मानाचा हा पहिला गणपती आहे, ढोल ताशा पथक आहे आणि या गजरामध्ये भाविकांच्या श्रद्धेला उधाण आलंय.
या सगळ्यामध्ये पुण्यातील मानाचा पहिला गणपती कसबा गणपतीची मिरवणूक जी आहे ती पुण्यात सुरुवात झालेली आहे. एकूणच पुण्यात शहर, राज्यभरात आणि देशभरात ढोल पथकाचं आकर्षण असतं. हा ढोल पथक जो आहे ते आपण गणपतीच्या या मिरवणुकीमध्ये पाहतोय मोठ्या आनंदात आणि उत्साहात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.